अनेक औषधी गुणांनी युक्त असलेली भाजी म्हणजे दुधी भोपळा. दुधीप्रमाणेच याची सालही अत्यंत पौष्टिक असतात, जी बऱ्याचदा टाकून दिली जातात. तर याच दुधी भोपळ्याच्या सालींपासून आज आपण एक अत्यंत पौष्टिक अशी चटणी तयार करणार आहोत. ही चटणी बनवायला अतिशय सोपी आहे आणि तितकीच चविष्टसुद्धा आहे. दुधी भोपळा मी स्वच्छ धुवून घेतला आणि त्याची सालं सोलून घेतली. सोलून घेतल्यानंतर ही सालं लगेचच पाण्यात बुडवून ठेवायची, म्हणजे ही काळी पडत नाही. थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि एक आवळा घेतला आहे. दुधीची सालं आपण चिरून घेऊया. ही आपण वाटणारच आहोत, फार बारीक चिरायची गरज नाही. कोथिंबीरसुद्धा चिरून घेऊया. हिरव्या मिरच्यांचेही तुकडे करून घेऊया. दुधीची सालं आणि कोथिंबीर थोडी थोडीच होती, त्या प्रमाणातच मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आवळासुद्धा मी इथे चिरून घेतला आहे. सर्व साहित्य मी चिरून घेतलं आहे. आता हे सर्व मिक्सरच्या जारमध्ये घालून घेऊया. सोबतच आपण घालणार आहोत चवीपुरतं मीठ, 1 चमचा जिरं आणि 1 चमचा साखर. साखर पूर्णपणे ऑप्शनल आहे, परंतु साखरेने सुरेख चव येते. चटणी वाटून तयार आहे. चटणीचा खमंगपणा वाढवण्यासाठी वरून फोडणी द्यायची आहे. 1 टेबलस्पून तेल गरम करून त्यात 1 चमचा मोहरी घातली, छान तडतडली. पाव चमचा हिंग घालून वाटून घेतलेलं मिश्रण घातलं. तेलात छान परतवून घेऊया, म्हणजे दुधीच्या सालींचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल. हे आपल्याला फार शिजवायचं नाही आहे. हलकासा रंग बदलेपर्यंत आपण हे परतवून घेणार आहोत. आपण पाहू शकता की मिश्रणाचा रंग हळूहळू बदलला आहे. तर गॅस बंद केला आहे. ही खमंग अशी चटणी तयार आहे. ही चटणी अतिशय चविष्ट लागते, शिवाय आपल्या आरोग्यासाठीही अत्यंत हितकारक आहे. एकदा नक्की करून पहा. धन्यवाद.